श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंगलम या ऑनलाईन कार्यशाळेच्या निमित्ताने आपल्या आयुष्यातील आरोग्यविषयक, आर्थिक किंवा नातेसंबंधविषयक जे प्रश्न आहेत त्याविषयी सखोल चर्चा आपण करत आहोत. या कार्यशाळेच्या दरम्यान सहभागी व्यक्तींनी विचारलेले वेगवेगळे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आणते आहे. आजच्या व्हिडिओतील प्रश्न एका तरुणीनं विचारलेला आहे. ही तरुणी IT क्षेत्रामध्ये चांगल्या पगाराच्या नोकरीवर कार्यरत आहे. कामाचा ताण आला असेल किंवा एखाद्या गोष्टीचं जर तिला टेन्शन आलं असेल तर तिच्याकडून खाल्लं जातं आणि खाण्याच्या पदार्थांमध्ये चटकमटक बाजारात विकत मिळणारे पदार्थ यांचं प्रमाण जास्त आहे आणि अर्थातच जे जिभेला चविष्ट लागतात ते खात असताना किती प्रमाणात खातो आहोत याचं भानही सुटतं. या सवयीतून माझी मुक्तता कशी होईल असं ती विचारत होती. खरं तर या मुलीनं जो प्रश्न विचारला तो अतिशय प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे. आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबात किंवा कधीकधी आपल्याही बाबतीत हे घडलेलं आहे. ज्यावेळेला आपण एखाद्या ताणाच्या परिस्थितीला सामोरं जात असतो त्या परिस्थितीमधून निसटून जाण्यासाठी आपण असे तात्पुरत्या स्वरूपाचे वेगवेगळे मार्ग अवलंबत असतो. एखाद्याला अशा स्थितीमध्ये खाण्याची इच्छा निर्माण होते तर एखादी व्यक्ती विनाकारण आवश्यकता नसताना अनेक गोष्टी खरेदी करत सुटते. आपल्यापैकी अनेकांनी या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी खाणं हा पर्याय निवडला असेल. मग या स्थितीमधून बाहेर कसं पडायचं? खरं तर निर्माण झालेली भावना, वासना दाबून टाकणं हे उत्तर नाही. खाण्याची वासना निर्माण झाली आहे, ती जर मी दाबून टाकली किंवा दुर्लक्षित केली तर ती कधी ना कधी विराट रूप घेऊन माझ्यासमोर उभी राहणार आहे. मात्र असं न करता ज्या वेळेला वासना निर्माण झाली आहे ती जर मी शमवली तर खाण्याच्या वासनेचं शमन करत असताना जे चटकमटक पदार्थ माझी जीभ मागते आहे ते न देता घरामध्ये तयार केलेले पौष्टिक आणि शरीराला अपायकारक नसणारे पदार्थ मी खायला सुरुवात करायला हवी. आणि खरी गंमत पुढे आहे. ज्या वेळेला मी चटकमटक पदार्थांच्या ऐवजी सुकामेवा, फुटाणे, चणे असे घरातले पदार्थ खायला सुरुवात करेन त्यावेळेला खाण्याची इच्छाच माझी हळूहळू कमी कमी होत जाईल आणि एका टप्प्यानंतर ती इच्छाच निर्माण होणार नाही. अनेकदा आपल्याला खोटी भूक लागते, कधीकधी एखाद्या विशिष्ट पदार्थाचीच भूक लागते. हा सगळा फसवा खेळ सुरू आहे आपल्या वासनेचा. याच्यातून पलीकडे जाण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे तो दृढनिश्चय. आपण सातत्यानं आरोग्यपूर्ण सवयींचा जर अवलंब केला तर निश्चितपणे या फूड क्रेविंगमधून, खाण्याच्या लालसेमधून आपली मुक्तता होऊ शकते. या मुलीच्या प्रश्नाच्या अनुषंगाने व्यसन या गोष्टीकडे आता आपण वळूयात. आता ही खाण्याची गोष्ट होती, त्यामुळे तिच्यातून बाहेर पडण्यासाठी वेगवेगळे पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. मात्र हेच जर एखादं व्यसन असेल तर कसं करावं? व्यसन म्हटल्यानंतर साधारणपणे अंमली पदार्थांचं सेवन करून एखादी व्यक्ती जर बेशुद्ध होत असेल किंवा भान हरपत असेल तर त्याला आपण व्यसन असं म्हणतो. व्यसनामध्ये आपल्याला ढोबळमानाने काही मोजक्याच गोष्टी माहिती आहेत, जसं दारू, सिगरेट, तंबाखू, मिसरी किंवा इतर अंमली पदार्थ. मात्र याच्याही पलीकडे ज्या गोष्टींचा परिणाम दृश्य स्वरूपात आपल्यासमोर येत नाही, मात्र छुप्या पद्धतीनं तो परिणाम अतिशय भयंकर आणि विषारी आहे, अशा गोष्टींना सामोरं जाणं खरोखर खूप आव्हानात्मक आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे आपल्या हातातला, खिशातला किंवा पर्समधला मोबाईल सांगता येईल. एखाद्या व्यक्तीला जर दारू, सिगरेट, गांजाचं व्यसन असेल तर शरीरामध्ये असाध्य रोग निर्माण झाल्यानंतर जीवाच्या भीतीनं ते व्यसन सुटू शकण्याची शक्यता आहे. मात्र ज्या गोष्टीचा दुष्परिणाम माझ्या लक्षातच येत नाही ती गोष्ट सुटावी कशी? मोबाईलच्या निमित्ताने आपल्या कुटुंबातील, समाजातील, देशातील प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अशी भयंकर विषारी गोष्ट खूप खोलवर जाऊन रुजलेली आहे. क्षणभर इथे थांबून मोबाईलचा नेमका उपयोग काय हा प्रश्न आपण आपल्याला विचारूयात. याचं कुणीही उत्तर देईल. दूर असलेल्या व्यक्तीबरोबर सहजपणे बोलता यावं हा मोबाईलचा उपयोग. इतक्या मर्यादित स्वरूपामध्ये आपण मोबाईलचा वापर करतो का? उत्तर आहे नाही. बोलणं सोडून आपण सगळ्या गोष्टींसाठी मोबाईल वापरतो आहोत हे आत्ताचं वास्तव आहे. लहान मुलापासून वृद्धापर्यंत, शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत सर्वदूर पसरलेला हा मोबाईलचा विराट राक्षस आपल्याला गिळून टाकतो आहोत याचं भान आपल्याला नाही. मोबाईल कुठल्या ब्रँडचा आहे, किती किमतीचा आहे, इथपासून मोबाईलला घातलं जाणारं कवर इथपर्यंत आपण त्याच्या बाह्य रूपामध्ये गुंग होऊन गेलेलो आहोत आणि त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपण वापरत आहोत त्याच्याविषयी न बोललेलंच बरं. एखाद्या व्यक्तीचा ट्रिपचा एखादा स्टेटस पाहिला की माझ्या अंगाची लाही लाही होते. मग माझी परिस्थिती नसताना जे माझ्या आवाक्यात नाही त्याचा घास घेण्याचा मी प्रयत्न करते आणि मग सुरू होतो आभासी आयुष्य जगण्याचा खेळ. जी गोष्ट आपल्यापाशी नाही ती कशी आहे हे दाखवण्याची चढाओढ मोबाईलच्या माध्यमातून आपण करतो आहोत. त्यामुळे एकीकडे आपण आभासी दुनियेत जगत तर आहोतच, मात्र आपल्या पायाखाली जे वास्तव आहे त्याच्याकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतं आहे.
म्हणूनच आपल्या मुलाबाळांशी आपला नीट संवाद होऊ शकत नाही, नवरा बायकोचं एकमेकांशी नीट पटत नाही, कायम आपल्याला एकटं वाटतं आहे, तुटल्यासारखं वाटतं आहे. आपल्याला सतत कुणाशी ना कुणाशी कनेक्ट असण्याची गरज निर्माण झालेली आहे. कोविडच्या निमित्तानं ज्या वेळेला आपण सगळे आपल्या घरामध्ये बंदिस्त होतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला आत जाण्याची संधी होती. त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपली विस्विशित झालेली नाती पुन्हा एकदा नव्यानं जगण्याची आपल्याला संधी मिळाली होती. धावपळीच्या आयुष्यात जे छंद आपल्या हातातून सुटून गेलेत ते पुनरुज्जीवित करण्याची ती संधी आपण मोबाईलच्या अतिवापरामध्ये गमावून बसलो याचं भानही आपल्याला राहिलं नाही. मिळालेला एकांत स्वतःच्या आत डोकावण्यासाठी न वापरता मोबाईलच्या माध्यमातून, मोबाईलच्या मदतीने इतरांच्या आयुष्यात डोकावण्यामध्ये आपण घालवलेला आहे. हातातून वाळू सटकून जावी तसा काळ आपल्या हातातून निसटत आहे. मात्र निसटणारा काळ हा फक्त काळ नाही तर आपलं आयुष्य आहे. आपलं आयुष्य आपणच बनवलेल्या एका यंत्राच्या माध्यमातून आपण असं जर वाया घालवत असू तर याची जबाबदारी खरोखर फक्त आपलीच आहे. परमेश्वर कृपेनं वेगवेगळे शोध लागले, आयुष्य सुखर आणि सुलभ होत चाललंय, याचा अर्थ आपण त्याचा मूळ गाभा जो आहे तो गमवायला हवा असं नाही. भगवती महामायेच्या कृपाशीर्वादाने आपल्या अवतीभोवतीचं जग निर्माण झालेलं आहे. त्याच्यामधला गुंता आपल्याला उलगडता येण्याजोगा नाही, मात्र आपल्याला वेळोवेळी संधी मिळत असते. तंत्रज्ञानाचा वापर करून, विज्ञानाचा वापर करून निर्माण झालेल्या निरनिराळ्या नवीन गोष्टी ह्या आपलं आयुष्य सुलभ व्हावं याच्यासाठी आहेत. आपण मात्र त्यांचे गुलाम बनत चाललेलो आहोत याचं भान आपल्याला यायला हवं. AIच्या जमान्यामध्ये आपल्याला ते कितपत येईल याच्याविषयी निश्चितपणे शंका वाटते. आपल्या भविष्याच्या उंबरठ्यावर AI सारखी आव्हानात्मक गोष्ट येऊन उभी ठाकलेली आहे. हीच खरी वेळ आहे क्षणभर थांबून आपली मुळं किती घट्ट रोवलेली आहेत, किती खोलवर गेलेली आहेत आणि त्यांचा विस्तार किती झाला आहे हे पाहण्याची. सद्गुरू कृपेनं आपल्या सगळ्यांना ती दृष्टी लवकरात लवकर प्राप्त होवो. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.